नारळी पौर्णिमा म्हटलं तर नारळाचे विविध प्रकार आपण बनवतो, पण त्यातल्या त्यात नारळी भात आपण आवर्जून करतो. आज आपण मऊ लुसलुशीत तरी हे मोकळा सळसळीत नारळी भात पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा ते बघतोय. नारळी भातासाठी इथे मी 1 वाटी लांब बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही आंबे मोहर किंवा तुकडा बासमती तांदूळ वापरला तरी चालेल. तांदूळ आपल्याला 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय. तांदूळ धुवून झाल्यावर 10-15 मिनिटं तांदूळ भिजत ठेवायचा. तर पहा, साधारण 10-15 मिनिटांनी तांदूळ छान भिजलाय. तांदळाला गाळणीमध्ये काढून यातील पाणी निथळून घेतलंय. आता गॅसवर कढई ठेवली, यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. तूप वितळलं की यात खडे मसाले घालायचे. 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 2 लवंग, 2 हिरवी वेलची थोड्याशा फोडून घालायच्या. याला थोडंसं परतून घ्यायचंय. गॅस कमीच ठेवायचा. हा भात जरी गोडाचा असला तरी सुद्धा थोडेसे गोडसर चवीचे खडे मसाले घातले जातात, जसं की दालचिनी, लवंग आणि वेलची. खडे मसाले परतले, यामध्ये तांदूळ घालायचे आणि याला हलक्या हाताने परतून घ्यायचे. तांदूळ 2 मिनिटं हलक्या हाताने परतून घेतला. आता यामध्ये घालायचे गरम पाणी. आपण 1 वाटी तांदूळ घेतले होते, त्याच वाटीने आपल्याला तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचे. तर 2 वाटी पाणी गरमच घाला, थंड पाणी घालू नका. याला हलक्या हाताने ढवळून घ्यायचं. यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ आणि चमचाभर लिंबाचा रस, ज्यामुळे भात मोकळा आणि पांढरा शुभ्र होतो. हलक्या हाताने मिक्स करून घ्या. आता गॅस मोठा करून याला उकळी आणायची. तर पहा, याला छान उकळी आलेली आहे. आता गॅस मोठा ठेवून यावर झाकण न ठेवता यातील थोडंसं पाणी आटून घेऊ. तर बरोबर 2-3 मिनिटं झाकण न ठेवता असंच ठेवलं होतं. यातील पाणी बऱ्यापैकी आटलंय, थोडंसं पाणी शिल्लक राहिले. यावेळी गॅस कमी करायचा आणि यावर झाकण ठेवून यातील पाणी आटेपर्यंत किंवा 2-3 मिनिटं कमी गॅसवर एक वाफ काढून घ्यायची. साधारण 2-3 मिनिटं झालेली आहे. याला मस्त दणदणीत वाफ बसली. भात शिजलाय, मस्त मोकळा सुटसुटीत भात तयार आहे. आता गॅस बंद करायचा व भात असाच न झाकता ठेवायचा. आता एका पॅन मध्ये घेऊया 2 चमचे साजूक तूप. तूप गरम झालं की यात घालायचे बारीक चिरलेला गूळ. इथे मी 1/4 वाटी गूळ घेतलाय. गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. गॅस कमी ठेवायचा आणि गूळ वितळून घ्यायचाय. आपल्याला याचा पाक करायचा नाही. गूळ वितळलाय, यात घालायचे 1 वाटी ओल्या नारळाचा चव. जेवढा तांदूळ घेतलाय तेवढाच आपल्याला नारळाचा चव घ्यायचाय. गॅस कमी ठेवायचा, याला 2-3 मिनिटं गुळासोबत परतून घेऊ. गूळ खोबरं छान परतलंय, यात आवडीप्रमाणे काजू बदामाचे तुकडे घालायचे. याला मिसळून घेऊ. आता आपण भाताची कढई गॅसवर ठेवली, गॅस बंदच आहे. यामध्ये आपल्याला नारळ गुळाचं मिश्रण घालायचंय. आता हलक्या हाताने हे मिश्रण या भातामध्ये मिसळून घेऊ.
मिश्रण मिसळत असताना गॅस बंदच ठेवायचे. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतले. भाताची शीत अजिबात तुटलेली नाहीये. आता गॅस पुन्हा चालू करायचा, गॅस कमी ठेवायचा आणि यावर झाकण ठेवून 2-3 मिनिटं एक छान वाफ काढून घ्यायची. साधारण 2-3 मिनिटांनी पहा, मस्त दणदणीत वाफ बसलीये. छान मऊ मोकळा मस्त सुटसुटीत नारळी भात तयार आहे. अजिबात चिकट झालेला नाहीये. गॅस बंद करूया. तयार झाला नारळी पौर्णिमा विशेष गरमागरम मऊ मोकळा सुटसुटीत नारळी भात. एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.